जय भीम, जय भीम, जय भीम, जय. वाचवण्यासाठी पुढे जात आहेत, निर्दयीपणे त्यांच्यावरती घाव मारले जात आहेत. अरे निर्दयी कोण आहे? ते जनावर कोण आहेत? बेसुमार या ठिकाणी अन्याय करायला लागलेत. यांना कायद्याची भीती का नाही? यांना पोलिसांची भीती का नाही? आबा तुम्ही म्हणले इथून आमच्या इथून बढ काय बढती होऊन जाते, प्रमोशन होऊन जाते, पण हा दीपक केदार इथं उभा आहे. जर का अटक झाली नाही, न्याय मिळाला नाही तर नो प्रमोशन, सीधा हकलपट्टी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात त्या ठिकाणी थांबणार नाही. काय सुद्धा इशारा देतोय. आणि नगरमध्ये न्याय नाही मिळाला तर मग खरी मुंबई कशी पॅक होती ते निळा झेंडा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा. पण अंधारात अंधारात मारित येत, अंधारात. किती वाजताचा हल्ला अंधारात येऊ? अकरा बारा. गावातल्या एखाद्या छोट्या समूहाला टार्गेट करायचंय. अरे चॅलेंज करून सांगा ना, आम्हाला बी बघू द्या कोणचा मायचा लाल आणि त्याच्यात किती हिंमत आहे आमच्या पुढे उभा राहायची. चॅलेंज करा. हे भयानक आहे आणि म्हणून आता शांत बसायचं नाही. हा एकजुटीचा लढा चालत राहील. मी जाणीवपूर्वक माझ्या पूर्ण भाषणात कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही, कारण हा लढा चळवळीचा नेता वाचवण्याचा लढा आहे, या आबाला वाचवण्याचा आहे, या आमच्या तालुका अध्यक्षाला वाचवण्याचा आहे, हा सदा फुलेंना वाचवण्याचा आहे, या बाबासाहेबांच्या चळवळीचा जय भीमचा नारा बुलंद करणाऱ्याला वाचवण्याचा हा लढा आहे. एकजुटीने पुढे या असं असणारं आवाहन करतो आणि थांबतो. पण जर सदा फुले साहेब पोलिसांना सांगा, त्यांना म्हणावं dipak kedar कुणाच्या बापाचं ऐकत नसतो, तुम्हाला काय बोलले तर ते आबा आहे, आबा कुणाला घाबरत नाही. अरे आबा रात्रंदिवस या भागात लढत राहतेत, पण आबाला काय कोणी मतदान करीना. मी लढत राहतो, मला कोणी मतदान करीना. लय अवघड आहे. आता हे बोलायचा इथं विषय नाही, पण परिस्थिती आहे.
हे का होत? आज कोण उभा आहे तुमच्यासाठी? आला एखादा प्रस्थापित? नाही आला, येऊ शकत नाही, येणार नाही. लाज वाटते त्याला. आजही आपला वास येतो यांना. मताच्या टायमाला तर पायावर पडतील, कारण चार लेकरं गहूम गमावून आपल्या बापाने मताचा अधिकार दिला म्हणून मताच्या टायमाला येतात. काय सुद्धा इशारा देतोय. आणि नगरमध्ये न्याय नाही मिळाला तर मग खरी मुंबई कशी पॅक होती ते निळा झेंडा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा. पण अंधारात अंधारात मारीत येत, अंधारात. किती वाजताचा हल्ला अंधारात येऊ? अकरा बारा. गावातल्या एखाद्या छोट्या समूहाला टार्गेट करायचं. अरे चॅलेंज करून सांगा ना, आम्हाला बी बघू द्या कोणचा मायचा लाल आणि त्याच्यात किती हिंमत आहे आमच्या पुढे उभा राहायची. चॅलेंज करा. हे भयानक आहे आणि म्हणून आता शांत बसायचं नाही. हा एकजुटीचा लढा चालत राहील. मी जाणीवपूर्वक माझ्या पूर्ण भाषणात कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही, कारण हा लढा चळवळीचा नेता वाचवण्याचा लढा आहे. या आबाला वाचवण्याचा आहे, या आमच्या तालुका अध्यक्षाला वाचवण्याचा आहे, हा सदा फुलेंना वाचवण्याचा आहे, या बाबासाहेबांच्या चळवळीचा जय भीमचा नारा बुलंद करणाऱ्याला वाचवण्याचा हा लढा आहे. एकजुटीने पुढे या असं असणारं आवाहन करतो आणि थांबतो. त्यांना कोणी सभापती केला? किती मताने निवडून? दीड एक हजार मताने पडले ते, बरोबर आहे की नाही? हा, बाराशे मतांनी. इथून मागे जे झालं ते झालं. होय, आपली भूमिका वेगळी असेल, वरची खालची. जर का राम कदम, हे राम शिंदे, राम कदमला तर दोनदा घातलंय म्या, एका चापटीत म्हणलं साडेतीन फूट खाली गाडी, तेव्हापासून दिसलाच नाही, त्याच्यामुळे त्याचं नाव येतंय राम शिंदे. रोहित पवार, आमचा बाप कोणी होऊ शकत नाही. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आम्ही चांगले तेवढेच आहेत. आणि जर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही कुणाच्याच बापाचे नाहीत, हा इशारा सुद्धा जामखेड मधून देतोय. राम शिंदे, रोहित पवार, तुम्ही सुद्धा बारा तासाच्या आत या कुटुंबाला भेटा. अरे ह्याच ट्विट, त्याच ट्विट, अमुक ट्विट, तमुक ट्विट. हो महाराष्ट्रात दुसरा हल्ला.
कुठे यांची आई बी? आता तर लय कॅमेरे लावले असतील, मला तर माहित आहे, लपवून लावले असते, पुढे येऊन लावले असते. तुम्हाला तवा कळालं नाही आयबीला, कळालं नाही आयबीला की पहिला हल्ला झाल्यावर पोलीस संरक्षण द्यावं. हे पोलिसांचा फेल्युअर याची चौकशी झाली पाहिजे. दुसरा हल्ला केला वाटतं परत त्यांनी, तीन हल्ले केले, तिसरा दवाखान्यात जाताना केला. अरे काय दादागिरी आहे, कुणाच्या आशीर्वादाने दादागिरी सुरू आहे? तर जनावरांनी मारलं, आई सांगतेय. हा सात जण, त्याच्यात एक पठाण बी वाटतं आमचा. त्या गाडीच्या ड्रायव्हर जो मानवता म्हणून दवाखान्यात घेऊन चालला तर त्याला सुद्धा मारलं. हो, तुम्हाला सांगतो, मी सकाळी या साळवे कुटुंबाला मी फोन करून विचारलं तर त्यांनी मला सांगितलं दोन जणांची गॅरंटी नाहीये. कबूतर खाण्याचं काय झालं तर त्याची यांना चिंता. ते हाती नेला तर तिथे एक दोन लाख लोक रस्त्यावर आले. गायाची चिंता त्या तिकडे मुस्लिम बांधवांना गायीमुळे टार्गेट केलं. त्या आमच्या रोहन पैठणकरला नग्न करून त्याचा धर्म विचारण्यात आला. म्हणजे गायासाठी तुमचं सरकार, हातीसाठी तुमचं सरकार, कबुतरांसाठी तुमचं सरकार, पण आमचे मुर्दे पडले तरी तुमचं सरकार बोलत नाही. ही अवस्था आहे. एवढं भयंकर मारण. हे टोळी कोण आहे? ही गँग कोण आहे? हे गुंड कोण आहे? अरे तुमचा बाप इथं उभा आहे, गाडीत दम असेल तर या. हे तर टकमक बघत आहे माझ्याकडे. हे गोरट्याला राम शिंदे, हा ए राम शिंदे फिंदे, नाटक इथं चालत नाही. तुझं नाव कुणी घेत नसेल. हा फाकड्या इथं उभा आहे. आमच्या माणसाच्या अंगावर वार झालेत, कुणालाही सोडणार नाही. याला अक्कल पाहिजे, या राम शिंदेला अक्कल पाहिजे. त्याच्या वॉलवर जाऊन बघितलं तर ढोल वाजवतोय सभापती. हा अरे आमच्या मूर्त्या पाडणाऱ्याच्या घरी गेला नाही. अरे तुझी लायकी काय? तुला आमदार सुनील साळवे यांनी केलेला आहे, लक्षात ठेव. जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, हे ढोला वाजीत बसलेत पण आमच्या घरी विचारायला नाही आले. तलवारी, अरे संविधान वाचायला आम्ही रस्त्यावर येतो तो तुम्ही आमच्या घरात घुसून कोम्बिंग करता आणि आज आमचं घरची घर उद्ध्वस्त केलंय. इथं कोम्बिंग होणार नाही. देवा भाऊ देवा भाऊ लय पेपरला वाचतोय कालपासून. कधी गणपती पुढं देवा भाऊ, कधी हिकडं देवा भाऊ. अरे देवा भाऊ, दलितांना नको खाऊ. आठवले साहेब नाही तर पण मी करतो पुरे.
तेव्हा भाऊ आम्हाला नको घाबरू. आमच्या घरावर हल्ला होतो त्यावेळेस यांच्यावर बुलडोजर कारवाई का होत नाही? का यांच्या बुलडोजर कारवाई होत नाही? का बुलडोजरने यांच्या घरा पाडले जात नाही? आणि म्हणून या मोर्चाची रास्त मागणी आहे की सर्व गुन्हेगारांचं रेकॉर्ड चेक करून मोक्या अंतर्गत सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी. या मोर्चाची दखल घेऊन बारा तासात सगळे आरोपी अटक करा. आठवले साहेब नाही तर पण मी करतो पुरी. तेव्हा भाऊ आम्हाला नको घाबरू. आमच्या घरावर हल्ला होतो त्यावेळेस यांच्यावर बुलडोजर कारवाई का होत नाही? का यांच्या बुलडोजर कारवाई होत नाही? का बुलडोजरने यांच्या घरा पाडले जात नाही? आणि म्हणून या मोर्चाची रास्त मागणी आहे की सर्व गुन्हेगारांचं रेकॉर्ड चेक करून मोक्या अंतर्गत सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी. या मोर्चाची दखल घेऊन बारा तासात सगळे आरोपी अटक करा.